नमस्कार मित्रांनो, सिनेसृष्टीतून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. एका ज्येष्ठ अभिनेत्रीची प्रकृती चिंताजनक आहे. तर चला पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तत्पूर्वी Filmy Biography या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी तुमच्यापर्यंत येत राहतील. तर मित्रांनो, ज्येष्ठ अभिनेत्री नीना कुलकर्णी या अभिनेत्रीची प्रकृती सध्या चिंताजनक आहे. ती सध्या असेल मी नसेल मी या नाटकात महत्त्वाचे पात्र साकारत आहे. या नाटकाच्या एका प्रयोगादरम्यान नीना यांची प्रकृती बिघडली होती, मात्र तरीही त्यांची नाटकात प्रयोग केला अशी माहिती समोर आली आहे. एका शिवाजी मंदिरात आठ मार्च रोजी असेन मी नसेन मी या नाटकाचा सकाळचा प्रयोग होता. महिला दिन असल्याने नाट्यगृहात खूप महिला जमा झाल्या होत्या. नाटक पाहण्यासाठी रसिक आतुर होते, परंतु या नाटकातच नीना कुलकर्णी यांची प्रकृती खालावली होती. पोटातील संसर्गामुळे त्या आजारी होत्या. त्यांना अशक्तपणा जाणवत होता. त्यामुळे त्यांची प्रकृती बरी नसताना प्रयोग करायचा की नाही या विचारात सगळेजण होते. मात्र त्यांनी ठामपणे खुर्चीत प्रेक्षक बसल्यानंतर प्रयोग रद्द करायचा नाही अशी भूमिका घेतली. परंतु त्यांची तब्येत सध्या बरी नाही अशी माहिती मिळत आहे. तर मित्रांनो, नीना कुलकर्णी यांची तब्येत लवकरात लवकर बरी व्हावी हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तोपर्यंत धन्यवाद.